नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि सकाळचा नाश्तासुद्धा आमचा झालेला आहे, सकाळची देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि सकाळी बनवले होते मी नाश्त्याला पोहे. आणि आज आहे ना दूधसुद्धा खराब झालं माझं, माहिती नाही कसं, पण हे बघा दूध सगळं खराब झालं. 1 लिटर दूध होतं ते सगळं खराब झालेलं आहे. तर आता म्हटलं याचे मस्त रसगुल्ले बनवून घ्यावे, कारण रसगुल्ले सोपे पण असतात आणि घरात आवडतात सुद्धा. तर आता ह्याचे मस्त मी रसगुल्ले बनवून घेते. आणि ना हे फर्निचरसुद्धा मला जरा साफ करून घ्यायचं आहे. बरेच दिवस झाले आता मी हे साफसफाई केलेली नाही आहे. आज हे फर्निचरसुद्धा मी सगळं पुसून घेणार आहे. आणि मस्त आता आधी तर मी रसगुल्ले बनवून घेते. सर्वात आधी तर एका ताटामध्ये ना हे दुधाचं काढून घ्यायचं आणि हे ना चांगलं आपल्याला असं मॅश करून घ्यायचं आहे हाताने. ह्याच्या सगळ्या गाठी आहेत ना अशा हाताने फोडून, हे आपल्या तळ हाताने ना इथे चांगलं असं दाबून ह्याला फोडून घ्यायचं, मॅश करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा हे असं आहे ना चांगलं ह्याला एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यात मेन पार्ट आहे ना ह्याच्यात हाच आहे की हे ना व्यवस्थित आपलं एकदम पूर्ण मॅश झालं पाहिजे. ते रसगुल्ले आहेत ना छान फुगतात आणि एकदम सॉफ्ट लागतात, त्याच्यामुळे ना हे व्यवस्थित असं करून घ्यायचं. हे बघा हे थोडंसं याचं टेक्स्चरसुद्धा वेगळं झालेलं आहे. आणि अजून थोडा वेळ आपण केलं ना तर अजून हे एकदम मऊ होईल आणि ह्याचा लगेच मग असा गोळा तयार होतो. आता हे असं जाड असेल ना तर ह्याचा गोळा तयार होत नाही, हे लगेच तुटतं. हे बघा थोडं माझं होत आलेलं आहे, आता थोडंसं बाकी आहे. तर ह्याला ना ही जास्त मेहनत असते, हे व्यवस्थित आपण करून घेणं हेच जास्त रसगुल्ल्यामध्ये मेहनत आहे. हे बघा, हे बघा आता आपलं हे तयार झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. हे बघा असे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता हे एवढे गोळे करून घेतलेले आहेत मी. आणि ह्या पाकामध्ये गेला ना की अजून फुगतो आणि डबल होतो, त्याच्यामुळे एवढे गोळे बरोबर आहेत. तर सगळे गोळे आता मी ह्या आकाराचे करून घेते. सगळे गोळे मी असे तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे, तो तयार करून घेते मी. आता पाक बनवायसाठी ना एका कढईमध्ये ही 1 वाटी साखर घ्यायची आहे. तर 1 वाटी साखर घेतली ना की 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. झाली दुसरी वाटी आणि ही अर्धी वाटी, असं करून आपल्याला हे 2.5 वाटी पाणी टाकायचं आहे. आणि आता पाक चांगला हा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. हा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही करायचा आहे, कारण ह्या पाकामध्येच आपल्याला जे आहे रसगुल्ले शिजून घ्यायचे आहेत. साखर आपण चांगली ह्याच्यामध्ये विरघळून घेऊ आणि गॅस हा आपल्याला फुलच ठेवायचा आहे.
हे बघा, पाकाला चांगली उकळी आलेली आहे. तर आता एक एक करून हे रसगुल्ले ना ह्याच्यात सोडून घ्यायचे. गॅस हा आपल्याला फुलच ठेवायचा आहे. हे बघा, सगळे रसगुल्ले मी सोडून घेतलेले आहेत आणि गॅस हा आपल्याला फुलच ठेवायचा आहे. आणि फुल गॅसवरती आपल्याला ह्याला 7-8 मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे. 5-6 मिनटं चांगलं फुल गॅसवरती मी ह्याला उकळून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आहे ना परत मीडियम गॅसवरती ह्याला 5-6 मिनटं आपण असं शिजून घेणार आहे. आता आपले 5-6 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया. हे बघा, रसगुल्ला एकदम तयार झालेला आहे आणि फुगून एकदम डबल झालेला आहे. तर आता गॅस बंद करून घेते. हे बघा, तयार आहे आपले रसगुल्ले. हे बघा, एकदम फर्निचर मी छान असं पुसून घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ झालेलं आहे. हे बघा, एकदम स्वच्छ वाटतंय आणि घरात एकदम प्रसन्न वाटतंय. घरात स्वच्छता असली ना की मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि घाण असले ना तर की मनाला खूप चिडचिड चिडचिड होते माझी. तर बघा, एकदम स्वच्छ झालेलं आहे. आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि देवाचा दिवाबत्ती पण मी करून घेतलेली आहे. आणि मी चाललेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. तिच्या घरी आज आहे हळदी कुंकू आणि अशी झालेली आहे मी तयार साडी वगैरे घालून. तर चला आता मी लगेच निघते आणि शक्य असेल तर तुम्हाला तिथलं सुद्धा मी दाखवते.
तर आत्ता आलेले आहे मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि बघा ना, खाली छान अशी सुंदर पैठणीची रांगोळी काढलेली होती आणि पायऱ्यांवर सुद्धा खूप छान छान सजावट केली होती. छोटे छोटे दिवेसुद्धा लावले होते. छान अशा फुलांची रांगोळी काढलेली होती आणि नकली ज्या माळा असतात ना फुलांच्या, त्यांनीसुद्धा छान सजावट केलेली होती. आणि इथे पण बघा ना, छान अशी लाईटिंग आहे बरं का, ते दिवे नाही आहेत पण छान वाटत होतं. इथे हळदी कुंकाचा सुद्धा कार्यक्रम चालू झाला. मग हळदी कुंकू घेतलं आणि काही फोटोसुद्धा क्लिक केले आम्ही. आणि परत शेजारच्या ताईंकडे सुद्धा आम्हाला बोलवलं होतं, तिथे सुद्धा छान फुलांची रांगोळी काढली होती. फुलांच्या रांगोळीने ना रांगोळी वगैरे पाहिली ना तर खूप प्रसन्न वाटतं आणि मनाला फ्रेश वाटतं. आणि इथे सुद्धा छान असे डिझाईन काढले होते भिंतीवरती, त्यांनीसुद्धा एंट्रीला खूप छान वाटत होतं. आणि घरामध्ये सुद्धा आहे ना त्यांनी आतमध्ये खूप छान सजावट केलेली होती आणि छान असे मध्ये राधाकृष्ण ठेवले होते, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि इथे सुद्धा आम्ही हळदी कुंकू घेतलं.
आत्ताच आलेले आहे मी घरी आणि आता वाजलेले आहे 9:30. भरपूर असा उशीर झालेला आहे. आता व्हिडिओ इथेच एंड करते आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.